सेवनमध्ये राजीव प्रताप रूडीजी, आनंद शर्माजी, मुरलीधरनजी, मनीष तिवारीजी, अनुराग सिंग ठाकूरजी, विक्रमजीत सिंग साहनीजी, लघु श्री कृष्णाजी आणि सैद अकबरुद्दीन जे डिप्लोमॅट होते यू एनमध्ये, असा आमचा हा ग्रुप होता. आम्ही चार देशांमध्ये जाऊन आलो. साधारणपणे कोणाकोणाची भेट झाली ही सगळी तुम्हाला थोडक्यात माहिती दिली. पण एक गोष्ट प्रकर्षाने मला या दौऱ्यात जाणवली, एक तर हे चारही देश कतार, साऊथ आफ्रिका, इथोपिया आणि इजिप्त यांच्या सगळी जी लीडरशिप आम्हाला भेटली त्या प्रत्येक लीडरशिपने आवर्जून उल्लेख केला की पहलगामच्या या आतंकवादामध्ये हे चारही देश ताकदीने भारताबरोबर उभे आहेत आणि जगात कुठेही आतंकवाद झाला तर आपण सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे, ही भूमिका आवर्जून त्या सगळ्यांनी मांडली. त्याचबरोबर प्रत्येक देशात काय ह्या चार देशांमध्ये सगळ्यात मोठी कॉमन गोष्ट मला जाणवली की चारही देशांमध्ये महात्मा गांधीचा एक खूप मोठा इन्फ्लुएन्स प्रत्येकाच्या भाषणामध्ये आवर्जून त्याच्यात त्यांचा उल्लेख प्रत्येक ठिकाणी झालेला आहे. त्याचबरोबर भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू, त्या काळातलं त्यांचं नातं, त्यानंतर इंदिराजीची लीडरशिप, त्याची माहिती, त्यानंतर मनमोहन सिंग साहेबांचं मोठं योगदान परराष्ट्र मंत्रालय आणि ते प्रधानमंत्री असताना, आणि आत्ता मोदीजींनी पुढचा जो टप्पा गाठला या मैत्रीचा, या नात्याचा, ह्या सगळ्याचा प्रत्येक देशामध्ये आवर्जून उल्लेख झाला. आणि हे करत असताना साऊथ आफ्रिकामध्ये नेल्सन मंडेलाजी आणि महात्मा गांधी एकाच जेलमध्ये होते, वेगळ्या काळात होते, त्यांची भेट नाही झालेली, पण ती सगळी जी साऊथ आफ्रिकेची जी स्टोरी आहे त्या म्युझियममध्येही त्यांनी महात्मा गांधी टू नेल्सन मंडेला असं सगळं लिंक करून सगळं जे नॅमचं नॉन अलाइनमेंटचं मुवमेंटचं जे सगळं पीस मिशन किंवा जो केला तो सगळा त्याच्यात केला. त्यानंतर इथोपिया इजिप्तमध्ये गेल्यानंतर प्रेसिडेंट सदातची आणि नेहरूजींची मैत्री, महात्मा गांधींचं तेव्हा त्या काळाचं योगदान, पत्रव्यवहार तिथल्या सगळ्यांचे, त्यानंतर इंदिराजींचं नातं त्या भागामध्ये, त्यांनी केलेले दौरे या सगळ्या भागांमध्ये, त्याचा आवर्जून उल्लेख साऊथ आफ्रिका, इथोपिया आणि इजिप्तमध्ये झाला. म्हणजे महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिराजी, मनमोहन सिंग साहेब आणि नरेंद्र मोदीजी या सगळ्यांमध्ये ही जी पंच्याहत्तर शहात्तर वर्षाचा आपला जो प्रवास राहिलेला आहे परदेशाचा, या सगळ्यामध्ये या लीडरशिपचा आवर्जून त्यांच्या लीडरशिपकडून सातत्याने प्रत्येक मीटिंगमध्ये उल्लेख होत राहिला. ही आमच्यासाठी एक खूप अभिमानाची गोष्ट होती. आणि कतारमध्ये अर्थातच कतारमध्ये आपले खूप लोक कामाला जातात, मोठा डायस्पोरा आहे. त्यानंतर साऊथ आफ्रिकामध्ये नेल्सन मंडेला, महात्मा गांधी यांच्याबद्दल प्रचंड आस्था आहे. इथोपियामध्ये म्हणजे साधारण इथोपियाला फार कमी आपले लोक जातात, पण तिथे खूप मराठी लोकही मला भेटले. मराठी लोक सगळीकडेच भेटले, पण इथोपियासारख्या देशात मराठी लोक आहेत. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट इथोपियामध्ये जी इथे एक फोटो पण आहे, तिथले जे तिथल्या सेनेटचे जे स्पीकर आहेत, म्हणजे इथे आपल्याकडे ओम बिर्लाजी आहेत तसे त्यांचे स्पीकर हे व्यवस्थित हिंदी बोलतात, कारण का ते चार वर्ष मुस्लिम अलीगड युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेले, त्याच्यामुळे भारतातलं सगळं जिओ पॉलिटिक्स हे सगळं त्यांना माहिती होतं. त्याच्यामुळे अनेक लोक इथोपियामध्ये तिथल्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत तिथल्या युनिव्हर्सिटीजचे जे व्हाईस चान्सलर आहेत ते भारतीय आहेत. आणि सगळ्यात जास्त फुटफॉल कुठल्या राज्याचा आहे तिथे दिसून आला प्रकर्षाने, तो आंध्र प्रदेशचा दिसला. आंध्रांमधून खूप शिक्षक इथोपियाला आजही आहेत, ते रेग्युलरली आंध्र प्रदेशमध्ये जातात आणि त्यांचा एक मोठा बॉन्ड तिथे झालेला आहे. तिथली इथोपियाची खूपशी मुलं आपल्याकडे शिकायला येतात, असे अनेक अनुभव आले. इजिप्तमध्येही तिथले अनेक असे लोक भेटले ज्यांना, आणि या इथोपिया, साऊथ आफ्रिका, कतार आणि इजिप्तमध्ये फरक एवढाच आहे की इजिप्त आपल्यासारखं एक मोठं जुनं सिव्हिलायझेशन, आपली हिस्ट्री इजिप्तबरोबर सगळ्यात जास्ती मिळते, कारण का it's one of the oldest civilization in the world. आणि कल्चरली आणि सिव्हिलायझेशनमध्ये ते जे इजिप्तचं आणि आपलं नातं आहे, आणि तिथे आवर्जून पुन्हा मी म्हणते Mahatma Gandhi to Jawaharlal Nehru to Indiraji, Manmohan Singhji आणि आता मोदीजी ह्याची वारंवार इजिप्तमध्ये उल्लेख झाला, कारण का Egypt is also very uniquely placed in geopolitics. त्यामुळे या प्रत्येक देशामध्ये वेगवेगळे इश्यूज आहेत, चॅलेंजेस आहेत, पण आपलं नातं हे प्री इंडिपेंडन्सपासून या सगळ्या देशांमध्ये राहिलेलं आहे, एस्पेशली साऊथ आफ्रिका, इथोपिया आणि Egypt, pre independence to post independence. त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये भारताबद्दल काही नवीन आम्हाला सांगावं लागलं नाही. काही परसेप्शन जातात, काही माहिती असते, त्या खूप अनेक गोष्टी आहेत. उद्या आम्हाला डिब्रीफिंगसाठी बोलवलं आहे, त्याच्यामध्ये मी ह्या सगळ्याचा एक रिपोर्ट तयार केलेला आहे जो मी देणार आहे एम ई एला. आणि एम ई एला रोज आम्ही तिकडूनही रिपोर्ट पाठवत होतो. एम ई एची पद्धत असते की दिवस झाला की रोज रात्री अम्बॅसेडर तिथून एक रिपोर्ट भारत सरकारला पाठवतात. त्यामुळे एक कॉम्प्रिहेन्सिव्ह रिपोर्ट गेलेला आहे. तर एक डिब्रीफिंग उद्या आहे आमचं. पण clearly a very productive experience, शिकण्यासारखं खूप. आणि भारतामध्ये भारताकडून खूप अपेक्षा आहे जगाच्या, आणि त्यांची अपेक्षा आहे की आपण एक गोष्ट त्यांच्याकडे, त्यांची अपेक्षा आहे की जगामध्ये आतंकवादाच्या विरोधात ताकदीने आपण लढलं पाहिजे, पण त्यांची अपेक्षा आहे की आपण शांततेच्या मार्गाने जावं. ही गोष्ट वारंवार प्रत्येक देशाने बोलून दाखवली. आणि त्यांच्याहीकडे काही कॉन्फ्लिक्ट्स आहेत, म्हणजे इथोपिया असेल किंवा इजिप्त असेल, हे सगळे युनिकली जॉग्राफिकली प्लेस्ड आहेत. सुदानमध्ये इश्यूज आहेत. त्यामुळे नेबरहुड इश्यूज हे अनेक ठिकाणी अनेक म्हणजे इजिप्तला आहेत, इथोपियाला आहेत, मिडल ईस्टमध्ये कतार is तो सगळा कॉन्टिनेंट शांत आहे क्लिअरली. पण या सगळ्या किंवा साऊथ आफ्रिकामध्ये आता लोकल क्राईम्स असतील, त्यांची इकॉनॉमी असेल, हे खूप मोठे चॅलेंजेस आहेत. त्यामुळे प्रत्येक देशाचे वेगवेगळे विषय पण बायलॅटरल ह्या झाल्याच पाहिजेत. आणखी बायलॅटरल बरोबर त्यांची अपेक्षा आहे की ट्रेडमध्ये अजून आपल्याला कसं वाढवता येईल नातं या सगळ्या देशांबरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपला जो इंडियन डायस्पोरा आहे त्या डायस्पोराचं अतिशय चांगलं गुडविल तिथे जाणवलं. म्हणजे आम्हीही त्यांना भेटलो किंवा बाकीच्या तिथल्या स्थानिक लोकांना भेटलो तर ते सगळे कौतुकाने भारतीय लोक येऊन इकॉनॉमीला किती मदत करतायत आणि किती कष्टाळू आहेत याचा उल्लेख प्रत्येक देशामध्ये घेतला. म्हणजे आपल्या इंडियन डायस्पोराची नोंद तिथल्या स्थानिक सगळ्या नेतृत्वानी कौतुक आणि अभिमान म्हणून केलेली आहे. त्यांची अपेक्षा आहे की बायलॅटरलमध्ये ट्रेड असेल, एज्युकेशन असेल, ॲग्रिकल्चर, फार्मास्युटिकल्स आणि parliament to parliament bilateral dialogue. त्यांचं म्हणणं आहे की आता तुम्ही एकदा आला आम्हाला आनंद आहे, पण आमची अपेक्षा आहे की असे डेग्युल रेग्युलर डेलिगेशन्स किंवा फ्रेंडशिप, म्हणजे दरवेळेस आपण नाही, त्यांनीही आपल्याकडे यायचं, आपण हा डायलॉग सेकंड टियर थर्ड टियरला पण चालू राहायला पाहिजे. आणि मग Indo Egypt group parliament to parliament आणि मग ट्रेड टू ट्रेड असे काही फोरम्स आपल्याला करता येईल का, असं प्रत्येक देशामधून माहिती आलेली आहे. एकूण हा दौऱ्याचा असेसमेंट आमच्यापेक्षा तुम्ही जास्त करू शकाल आणि करावं क्रिटिकली, पण एकूण हे सगळ्या बाकीच्याही ग्रुप्सशी माझं बोलणं सगळ्याच ग्रुप लीडर्सशी झालं आणि खासदारांशी झालं. साधारणपणे सगळ्यांचा फीडबॅक हाच होता की सगळ्यांच्या भारताबरोबर ताकदीने या पहलगामच्या आतंकवादामध्ये जो अन्याय, जो हल्ला भारतावर झाला त्याचा ताकदीने सगळ्यांनी निषेध केला आणि ह्या अडचणीच्या काळात सगळे आपल्याबरोबर आहेत याचा उल्लेख आणि ती साथ ही त्यांनी मीडियावरही सांगितलेली, आपल्या प्रधानमंत्र्यांना फोन करूनही सांगितलेली आणि या सगळ्या डेलिगेशन्सला हे वारंवार सांगण्यात आलं की we strongly stand with India and we condemn any dastardly attack anywhere in the world. Thank you.
एकीकडं तुमच्या दौऱ्याबद्दल तुम्ही भारताचं आणि त्या देशांचं नातं सांगितलं, ते पॉझिटिव्हली खूप गेलं असं एकंदरीत दिसतंय. पण दुसरीकडं अनेक देश असे आहेत ज्यांचा काही संबंध नाहीये, त्या देशात डेलिगेशन पाठवलं असं विरोधक म्हणतायत आणि ते तिथं का पाठवलं गेलं, त्या सगळ्या डेलिगेशनवरच प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम विरोधक विरोधकांच्या वतीनं होत आहे.
आता एक तर कोण करताय मला माहिती नाही, पण साधारणपणे जर तुम्ही सगळे देश बघितले तर ते फार काय अवघड नाही, थोडासा एक्सटर्नल अफेअर्सचा अभ्यास केला तर की हे का केलेले, काही ट्रेड्स आहेत, काही युएनशी निगडीत ते देश आहेत. त्यामुळे जी जी टीका होते त्याला आम्ही खरंच उत्तर एवढ्यासाठीच कोणीच देत नाही, कारण का ठीक आहे, एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला टीका करायचा अधिकार आणि ती केलीच पाहिजे ते, पण करत असताना थोडासा मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सचा अभ्यास ग्लोबल सिनारिओनी जर बघितला तर हे देश फार विचार करून एमईएनी ठरवलेले आहेत हे दिसतं.
मॅडम, तुमचा हा परदेश दौरा होता.
जेव्हा तुम्ही प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होतात किंवा इतर काही, तर असं काही जाणवलं का की कुठल्या देशाचा भारताने आता या पहलगाम प्रकरणामध्ये जे काही भारताने उत्तर दिले किंवा प्रत्युत्तर दिलेलं आहे त्याला विरोध होता किंवा त्या पद्धतीनं करायला नको होतं असं कोणाचा तो वाटला?
नाही, मला वाटतं एक रिॲक्शन म्हणून ते अपेक्षित होतं, पण डी एस्केलेशन केलं पटकन ह्याचंही खूप कौतुक झालं. म्हणजे आवर्जून त्याचं कौतुक प्रत्येक मीटिंगमध्ये झालं की तुमच्यावर अन्याय झाला ठीक, तुम्ही ॲक्शन घेतली ठीक, पण तुम्ही समजूतदार आणि समंजसपणा दाखवून डी एस्केलेट केलं, त्याचंही कौतुक झालं. त्याच्यामुळे हे ह्यामध्ये डी एस्केलेशन व्हावं आणि डी एस्केलेशनसाठी फोनही सगळ्यांनी आपल्याला केले होते आणि ते प्रधानमंत्र्यांनी आणि मी एमईएनी त्याचा सगळ्याचा विचार जो केला त्याबद्दल त्यांनी सगळ्यांनी भारताचं कौतुकही केलं.
मॅडम, तुमचा हा दौरा होता, पण दुसरीकडे असं म्हटलं जात होतं की बाबा इंडिया अलायन्स ब्रेक करण्याचा हा प्रयत्न आहे, कुठेतरी फेवर करण्याचा प्रयत्न इंटरनॅशनल लेवलला करू दाखवण्याचा प्रयत्न पण राज्यातलं किंवा देशातलं पॉलिटिक्स करू पाहतायत, असं अलायन्सच्या इतर मित्रांच्या काही नेत्यांच्या प्रतिक्रिया अशाच दिसून आल्या होत्या.
एक तर सगळ्याच पक्षाचे लोक त्याच्यात होते, असा कुठलाच पक्ष नाही ज्याचा नेता त्याच्यात नव्हता. इंडिया अलायन्सचं तुम्ही जर प्रश्न स्पेसिफिक त्या पत्राबद्दल विचारत असला तर त्या पत्राला आम्ही सही एवढ्यासाठीच केली नाही, कारण का मी त्यांना विनंती करत होते की मला मला डेलिगेशनमधून परत येऊ द्या. इमॅजिन की मी एकदा डेलिगेशनवर फिरतेय सरकारला बद्दल बोलायला आणि मी इथे भारतात म्हणायचं की नाही नाही आम्हाला डिबेट पाहिजे, तर मी एवढंच काँग्रेस पक्षाला विनम्रपणे विनंती करत होते की एक दोन चारच दिवस आहेत, आम्ही सगळे परत येतो, आपण परत आलो आम्ही. आणि त्यांच्याही पक्षाचे लोक होते ना प्रत्येक डेलिगेशनमध्ये, म्हणजे जे जे इंडिया अलायन्सच्या प्रत्येक पार्टनरचा डेलिगेट तिथे होताच. त्यामुळे माझी काँग्रेसला विनंती होती की एक चार पाच तारखेपर्यंत सगळे परत आले, सगळी डेलिगेशन्स परत येऊ द्या, परत आल्यानंतर आपण डिबेट मागूया, कारण का हा तसं दुतोंडीपणा झाला असता ना आमचा, एकीकडे मी तिकडे डिबेट म्हणते की नाही नाही तुम्ही भारताच्या वर ताकदीने उभे राहा आणि इकडे येऊन मी म्हणायचं नाही नाही आम्हाला डिबेट पाहिजे, असं होत नाही. आणि हा नॅशनल सिक्युरिटीचा इश्यू हा प्युअरली, हे मी काँग्रेस पक्षाला खूप विनम्रपणे सांगितलेलं आहे आणि मी त्यांच्या सगळ्याच लेवलच्या म्हणजे कुणाकुणाशी बोलले हे मी स्पेसिफिक सांगणार नाही, पण त्यांच्या महत्वाच्या निर्णय प्रक्रियेतल्या लोकांना मी विनंती केली होती की एकतर आदरणीय पवार साहेबांनी आत्ता डिबेट का नको, कारण का ऑपरेशन सिंदूर अजून चालू आहे, it is not over. आणि ऑपरेशन सिंदूर चालू असताना आपण काही बोलणं आणि त्याचा डिबेट होणं आणि त्याच्यात इंटरनॅशनली तुम्ही ऑलरेडी बघताय की तुम्ही जर फॉलो करत असाल तर इंटरनॅशनली खूप ज्याला आपण इंग्रजीत डार्क नेट म्हणतो, डार्क नेटच्या थ्रू किती गोष्टी फ्लड होत आहेत आता, किती चुकीच्या माहिती सांगितल्या जातात सोशल मीडियावर. आम्हालाही तिथे काही काही लोकांनी तिथल्या इंटरनॅशनल मीडियाने गोष्टी दाखवल्या ज्याच्यात काही तथ्य नव्हतं. हार्ड क्वेश्चन्स होते मीडियामध्ये, असं काही नव्हतं की it was a rosy walk किंवा अगदी स्ट्रक्चर्ड तिथला, not at all. आम्हाला हार्ड क्वेश्चन्स विचारण्यात आले आणि ते सगळे आहेत आणि त्याच्यात स्पष्ट भूमिका आम्ही सांगितली आणि ते म्हणले एव्हिडन्सेस, आम्ही त्यांना दाखवले एव्हिडन्सेस. मग ते म्हणले अच्छा असं आहे का. त्याच्यामुळे आजकाल सोशल मीडियाच्या जगामध्ये दोन पद्धतीने बातम्या असतात. त्याच्यामुळे ही एक तर फेक न्यूज मी त्याला म्हणणार नाही, पण या डीप डार्क नेटमध्ये या गोष्टी कोण कुठून तरी उगवत आहेत ना.
नाही, पण मुद्दा उपस्थित तोच राहतो की अशा दरम्यान आपल्या पार्टीचं रिप्रेझेंटेटिव्ह करायला इंडिया अलायन्सच्या बैठकीला कोणीच नव्हतं, त्याच्यावरनं प्रश्नचिन्ह उपस्थित झाले.
नाही नाही ती meeting specifically for asking for parliamentary, ती अजेंडा काय होता इंडिया मीटिंगचा स्पेसिफिकली की we want a special session on this. मी लोकसभेची लीडर आहे त्या पक्षाची, मी परदेशात आहे, मी परदेशात हे सगळं डिफेंड करते आणि तेव्हाच मी सायमल्टेनियसली इथे मागायचं की डिबेट मागा. How is that possible? मग इथं मी तिकडे नव्हतं जायला पाहिजे जर मला हे हवं होतं. I have shown trust and faith in my country. मी माझ्या देशासाठी तिकडे गेले होते, मी कुठल्या सरकारसाठी गेले नव्हते, मी भारतीय म्हणून ऑल पार्टी डेलिगेशनमध्ये गेले होते. तर मी एवढंच काँग्रेसला विनंती करत होते की आम्ही पाच तारखेपर्यंत सगळे परत येतात, आज संध्याकाळपर्यंत हंड्रेड पर्सेंट डेलिगेशन परत येतील, आपण सहा सात तारखेला पत्र पाठवू सगळे परत आल्यावर. एनिवे आम्हाला डिब्रिफिंगला जायचंच होतं, आम्ही एकत्र डिब्रिफिंगमधून निघालो असतो आणि आम्ही जाऊन स्पीकर साहेबांना भेटलो असतो की बाबा आप आम्ही आता सगळे परत आलोय, आम्ही सगळ्या देश जगाचा आढावा तिथला फीडबॅक घेतलाय, आता आपण सेशन घेऊया, कारण का जगाचं पण आपल्याबद्दल काय परसेप्शन आहे हे कळलं पाहिजे. तर आपण आता जाऊया आणि भेटूया लोकांना.
काँग्रेस या संदर्भात म्हणजे राष्ट्रवादी तुमच्या पक्षावरती अविश्वास आहे का अशा
कशाचा?
सही म्हणजे तुम्ही म्हटलेला की.
नाही नाही, मला डायरेक्टली माझी सही मागितली होती. मी आम्ही एक स्ट्रॉंग लाईन आदरणीय पवार साहेबांनी घेतली होती की जेव्हा नॅशनल सिक्युरिटीचा इंटरेस्ट येतो, जेव्हा देशाची वेळ येते तेव्हा देश पहिला, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्यामुळे देशाच्या बाबतीत no compromise on any national security, out of the question. म्हणजे आम्ही कुठल्याही बाजूला असलो तरी आमचा आमची ही लाईन देशाच्या हितासाठी असेल, तीच लाईन आम्ही इंटरनॅशनल इश्यूज आणि नॅशनल इश्यूजसाठी घेणार. त्याच्यात मला काही गैर वाटत नाही.
ताई, तुम ताई, राजकीय पक्षासंदर्भात
तुमचा बोलण्याचा अर्थ असा आहे का की
काय?
ताई, तुमचा बोलण्याचा अर्थ असा आहे की मग इंडिया आघाडी आणि काँग्रेस असेल किंवा इतर पक्ष जी मागणी करतायत ते देशाच्या विरोधात आहेत असं?
नाही, not at all. Why should it be?
नाही, कारण तुम्ही.
मला गुलाबी रंग आवडत नाही म्हणून काय निळा रंग वाईट होतो असं होत नाही ना. This is our stand. It's a democracy. प्रत्येकाला स्वतःची लाईन घ्यायचा अधिकार आहे. It's an alliance. एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे ना. मला हे आवड हे मला आवडतं म्हणून मला हे आवडत नाही असं होत नाही ना. It's a democracy. Everybody has to have their own line. हा देश बुद्धी लोक बुद्धिवान लोकांचा आहे, प्रत्येकाचं मत असतं. योग्य अयोग्य you have to decide for yourself. मी आता मायक्रोबायोलॉजिस्ट आहे, तुम्ही जिओलॉजिस्ट आहात.